So hi guys, good morning. Me Vishal Mohite, the Mohite blogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आता वाजले साडेदहा आणि आपण चाललोय आता मच्छीला. तर बघूया त्यांच्याकडे काय काय मच्छी भेटते. तर खाली जाऊया, पहिला गाडी काढूया.
आपली गाडी आहे, बघू शकता. चला निघूयात आता, भेटूया डायरेक्ट आता मच्छीवाल्याकडे. आता आलो आपण मच्छीवाल्यांकडे आणि आपण घेतले बांगडे आणि हलवा. आपला बा हलवा तोडायचं काम चालू आहे. काका मस्त आहे की एकदम बारीक बारीक स्लाइस करून देत आहे. आणि हे इकडे मांजर वाट बघतं की कोणीतरी मला खायला दे, पण त्याची हालत खूप बेकार आहे. तो बोलतो माझ्याकडे कोण लक्षच देत नाही. ते मस्त की लोळण घेत आहे तिकडे, बघू शकता तुम्ही, फुल रिलॅक्समध्ये एकदम, त्याच्याकडे कोण लक्षच द्यायला नाही.
गजब बेइज्जती है।
मच्छी घेऊन झालेली आहे आपली आणि आपण निघूयात आता डायरेक्ट घरी. आलो आता घरी, मस्त की मच्छी वगैरे साफ करून घेऊयात. अद्रक, हिरवी मिरची दोन, लसूण दोन, चिरलेले कांदे, कोथिंबीर आणि सुकं खोबरं. आता हे मस्त की आपण तेलावरती फ्राय करून घेऊयात. आणि आता आपण सगळ्या पेस्ट करून घेऊयात. आता तो तापलेला आहे, त्याच्यात टाकूया तेल. आपलं तेल तापलंय, त्याच्यात टाकूया आपण कांदा. कांदा थोडा लालसर होईपर्यंत जरा फिरवत राहायचा. टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता टाकून झाला तर आपण टाकू मसाले, टोमॅटोची पेस्ट, अद्रक लसूण आणि कांद्याची पेस्ट. आता आपण टाकूया खोबऱ्याचा मसाला. आता बारी आहे गरम मसाल्याची. गरम मसाला, सुके मसाले जे आपण वापरणार आहे ते.
एक चमचा हा आहे किचन किंग आणि हा आपला आता घरगुती लाल तिखट, हळद मस्त फिरवून घेऊया. ह्याला एक उकळी काढून घेऊया आणि आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आता आहे बारी मच्छीची. आता एक एक ती जाऊन आता आत्महत्या करणार आहे ती आतमध्ये. मस्त की आता आले उकळ आणि आता शेवटचा बारी आहे कोकम. त्याच्याशिवाय का आपल्या मच्छीला मजा नाही. कोकम टाकूया, एक उकळी काढूया आणि बंद करूया आणि भेटूया डायरेक्ट जेवताना. सर्वांनी या जेवायला.
असा होता आजचा मिनी ब्लॉग. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.